नमस्कार मित्रांनो, मी ऋषी, माझ्या आडस कोकण यूट्यूबचं स्वागत आहे. मित्रांनो, आमच्या जर घरी मच्छीवाले आले होते आणि एकदम ताजी ताजी मच्छी आणि बघा, सगळा मसाला वगैरे लावून घेतला. हा व्हिडिओ करायचा राहिला मच्छीच्या अगोदरचा. मस्त की मसाला वगैरे लावून घेतला आहे आणि लेपा आहेत. बायको खाणारे लेपा आणि तिच्या जाणारा झेपा. <laughs> नमस्कार मित्रांनो, याच्यामध्ये मसाला घेतला आहे, हळद घेतले, मीठ घेतलं आणि सगळं असं आपण याचं फ्राय करून हे करून घ्यायचं एकदम लावून. याच्यावर आपण काय सुद्धा लावायचं, डायरेक्ट अशी फ्राय करायचं आहे. तेल टाकलं आहे, तेल जरा हे करून घेऊया, पसरून घेऊया. थोडा गॅस. हे बघा, आपण लेपा, आज लेपा खाणार आहोत. बायकोला आवडतात आमच्या लेपा. बायकोची फरमाईश आहे आज लेप्यांची. हा, उडतात उडतायत. फायनली मित्रांनो, लेपा तयार झालेले आहेत आणि आता बायको कधी खाते बघूया. ओके, साठी मी लेपा बनवला आणि बायकोनी माझ्यासाठी पाल्याची भाजी बनवली आहे. हे बघा, कारण मी मच्छी खात नाही आणि पाल्याची भाजी आणि मस्त की आमच्याकडे कोकणी टॅमॅटोची आमटी म्हणून ओळखला, टॅमॅटो सार म्हणतात का लोक, आम्ही टॅमॅटोची आमटी. हे टॅमॅटो सार मस्त की बनवलं आहे. ही माझी फरमाईश आहे. आणि मस्त की आपल्या गरम गरम भाकऱ्या आहेत. तांदळाच्या भाकऱ्यात मस्त की खुसखुशीत. मित्रांनो, तांदळाच्या भाकऱ्या खायच्या असेल ना गरम गरम, तर बायकोच्या हातच्याच माझ्या एक नंबर बनवते, कडक होत नाही. काय काय भाकऱ्या मी म्हणजे बऱ्याच ठिकाणी खाल्लेत, हॉटेलमध्ये बसत ते तांदळाच्या भाकऱ्या कडक होतात, एकदम कडक कडक. साहेब जेवायला बसलेत पण जेवत नाही आहे. काय साहेब, जेवायचं नाही की काय? फ्राईड राईस पाहिजे त्यांना. आताच्या मुलांना हे पाल्याची भाजी आमटी बिमटी नको त्यांना. अरे, एक गोष्ट लावलेली आहे. मित्रांनो, आता छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. एक आमच्या घरीच मच्छीवाली येते, लेपाचा एक तो छोटासा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे आडस कोकणकर. तोपर्यंत नवीन व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. टाटा.